गडहिंग्लज तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी प्राध्यापक शिवाजीराव होडगे यांची निवड, सरचिटणीसपदी प्राध्यापक किरण भोई तर उपाध्यक्षपदी प्राचार्य संजय कुंभार यांची निवड निश्चित. शिवराज महाविद्यालयात झालेल्या बैठकीत सर्वानुमते निवडी जाहीर. गडहिंग्लज तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी महात्मा फुले कनिष्ठ महाविद्यालय महागाव येथील प्राध्यापक शिवाजीराव होडगे यांची निवड करण्यात आली आहे. गडहिंग्लज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील प्राध्यापक किरण भोई यांना सरचिटणीसपद तर MR high school आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य संजय कुंभार यांना उपाध्यक्षपद देण्यात आलं. ही निवड शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज येथे झालेल्या संघटनेच्या तालुका कार्यकारिणीच्या सभेत करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी मावळते अध्यक्ष प्राध्यापक मधुकर शिंदे होते. संघटनेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक मधुकर शिंदे आणि सरचिटणीस प्राध्यापक सुभाष कोरे हे सेवानिवृत्त झाल्याने तसेच उपाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश शिंदे यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या पदांवर नव्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष प्राध्यापक संजय पाटील नेसरी यांनी सभेचे स्वागत आणि प्रास्ताविक केलं. सहचिटणीस प्राचार्य इनास कुटिनो, साधना ज्युनियर गडहिंग्लज यांनी सभेतील विषयांचं वाचन केलं. या सभेसाठी संघटनेच्या उपाध्यक्षा सौ बीनादेवी कुराडे, संभाजीराव माने ज्युनियर कॉलेज गडहिंग्लज, कोषाध्यक्ष मारुती कांबळे, VK Chavan आणि IT Naik, Chhatrapati Shivaji junior college Nesari, Ajit Kulkarni, Somnath Khanapure, Halkarni, Bhag junior college Halkarni, Mukund Mandre, Mahatma Phule junior college Mahagaon, Smita Desai, Raja Shivchhatrapati कनिष्ठ महाविद्यालय महागाव, शिवाजी आंबुलकर आणि Usha Naik, Bhaveshwari junior college Hebbal Chaladyal, Sarika Bhatkadli, Kedarling junior college Kadgaon, Afsana Gavandi, Nool junior college, Nirmala Nesarkar, Hiddugi junior college यांच्यासह तालुक्यातील सर्व कनिष्ठ महाविद्यालयांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सभेच्या शेवटी प्राध्यापक संतोष पाटील यांनी आभार मानले.